कोल्हापुरातील हॉटेल व्यवसायाची 1918 पासून असलेली परंपरा आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. कोल्हापुरी चटकदार मिसळ आणि कोल्हापुरी वडा मिळण्याचे एकमेव ठिकाण आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. तिखट आहे पण झटका नाही, चटकदार आहे पण जळजळणारी नाही, मधुर आहे पण गोड नाही. खाल्ल्याशिवाय चव कळणार नाही. एक वेळ आपण चव घेऊन पहा. मिळण्याचे ठिकाण श्रीनाथ मच्छी ढाबा, वीर धरणावरील सर्वात जुना ढाबा, तोंडल, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा, वीर धरणावर. मोबाईल नंबर 9960885771 आणि 9767164161.
Savdhan Hindusthan news, ज्वलंत विचार, ज्वलंत आचार.
श्री संत ज्ञानेश्वर महाराज यांच्या 750व्या जन्मोत्सवानिमित्त श्री ज्ञानेश्वर महाराज संस्थान कमिटी आळंदी ग्रामस्थ यांच्या वतीने आयोजित सोहळ्यात मंगळवारी दिनांक 6 मे रोजी विविध धार्मिक कार्यक्रमांसह अन्नदान, ज्ञानदान यज्ञाचं आयोजन उत्साहात हरिणाम गजरात करण्यात आले. यामध्ये सकाळी 6 ते 10 या वेळात एकनाथ महाराज कोष्टी यांच्या नेतृत्वात पारायण सोहळा हरिणाम जयघोषात झाला. पहिल्या सत्रात प्रसाद महाराज बडवे, दुसऱ्या सत्रात कीर्तन सेवा पांडुरंग महाराज घुले यांनी सेवा रुजू केली. दरम्यान 4 वाजता रामकृष्ण महाराज लहवितकर यांची प्रवचन सेवा झाली. चरित्र चिंतन सेवेत संत ज्ञानेश्वर महाराज यांच्या जीवन चरित्रावर आधारित चरित्र चिंतन सेवा चैतन्य महाराज देगलूरकर यांनी दिली. संगीत भजन सेवेमध्ये वारकरी सांप्रदायिक भजन झाले. यात परमेश्वर महाराज जायभाय, पंढरीनाथ महाराज आरू, महेश महाराज बगुरे, ज्ञानेश्वर महाराज मेश्राम यांनी आपली संगीत भजन सेवा हरिणाम गजरात रुजू केली. राज्य परिसरातून भाविक भक्त वारकरी या सोहळ्यास आळंदीमध्ये आले असून मोठ्या उत्साही आनंदी ज्ञानभक्तिमय वातावरणामध्ये धार्मिक, सांस्कृतिक तसेच ज्ञानदानाची पर्वणी लाभली असून आळंदी परिसरातील नागरिक भाविक मोठ्या आनंदात या पर्वणीत सहभागी झाले आहेत. हजार वारकरी भाविकांना या ठिकाणी अन्नप्रसाद वाटप होत असून उत्साही आनंदी वातावरणात आंदेकर ग्रामस्थांनी श्री ज्ञानेश्वर महाराज संस्थान कमिटी यांच्या माध्यमातून हा सोहळा साजरा होत आहे. हजारो भाविकांच्या उपस्थितीमध्ये आळंदीमध्ये श्री ग्रंथराज पारायण सुरू आहे. या ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण सोहळ्याचं नेतृत्व एकनाथ महाराज कोष्टी करत आहेत. त्यांचा सुश्राव्य वाणीतून पारायण सोहळा सुरू आहे. चौथ्या दिवशी मंगळवारी 13वा अध्याय सुरू आहे. सप्ताहाच्या मध्यावर पारायण सोहळा आला आहे. सुमारे 4000वर ओव्यांचं वाचन झालंय. यात गुरुवारी 13व्या अध्यायातील गुरुभक्तीवर आधारित 90 ओव्यांचे सामूहिक वाचन गायन झाले. श्री ग्रंथराज ज्ञानेश्वरीतील 13व्या अध्यायात ओवी क्रमांक 369 ते 461 ओवीपर्यंत गुरुभक्ती सांगितली आहे. यावेळी एकनाथ महाराज कोष्टी यांनी प्रत्येकानं एकतरी ओवी अनुभवावी असं आवाहन केलंय. या ओव्यांचं सार्थ पाहून जीवनात त्याप्रमाणे अनुकरण करण्यास त्यांनी आवाहन केलंय. पारायण सोहळ्यास मोठा प्रतिसाद मिळाला असून राज्य परिसरातून भाविक हजारोंच्या संख्येनं सहभागी झाले. आळंदी देवस्थान आणि आळंदी ग्रामस्थ यांनी संवादातून खूप छान नियोजन केले. नागरी सेवा सुविधांसाठी नगर परिषद मुख्याधिकारी माधव खांडेकर सोहळ्याच्या नियोजनास परिश्रम घेत आहेत. दरम्यान कीर्तन सेवेत अकोला जिल्ह्याचे पालकमंत्री, कामगार मंत्री ॲडव्होकेट आकाश फुंडकर यांनी आळंदीत आयोजित अखंड हरिनाम सप्ताहास भेट देऊन कीर्तन प्रसंगी उपस्थित राहत आळंदी देवस्थानचे विश्वस्तांशी संवाद साधला. यावेळी देवस्थानतर्फे त्यांचा सन्मान करण्यात आला. सोहळ्याच्या चौथ्या दिवशी देवस्थानचे अध्यक्ष तथा पुणे जिल्हा प्रमुख जिल्हा सत्र न्यायाधीश महेंद्र महाजन यांनी सप्ताहास भेट देत कीर्तन श्रवणाचा लाभ घेतला. आळंदी देवस्थानतर्फे न्यायाधीश महेंद्र महाजन यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी महाजन साहेब यांनी अन्नदान महाप्रसाद कक्षाला भेट देऊन सोहळ्यातील विविध उपक्रमांची माहिती जाणून घेतली. Savdhan Hindusthan न्यूजसाठी प्रतिनिधी अर्जुन मेदनकर, आळंदी.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Savdhan Hindusthan News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.